नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग तीन आहे, ज्यामध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस म्हणजेच की टी ई टी एक्झाम दोन हजार पंचवीससाठी मित्रांनो आपण परीक्षाभिमुख अशी संपूर्ण काही टार्गेटनुसार, जे की तेवीस नोव्हेंबर आपलं टार्गेट आहे पेपर एक आणि पेपर दोनसाठीचं. तर मित्रांनो त्यानुसारच आपण संपूर्ण काही सब्जेक्टनुसार आपण क्वेश्चन्स आपण रेग्युलरली आपल्या सिरीजमार्फत आपण कव्हर करत आहोत, ज्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, त्यानंतर आपण सोबतच गणित, परिसर अभ्यास व आज आपण बाल मानसशास्त्र व अध्यापनशास्त्र यावर आधारित पी वाय क्यू बेस काही आपण इम्पॉर्टंट क्वेश्चन्स मित्रांनो आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. यामधला कोणताही प्रश्न तुम्ही मिस करू नका, जर तुम्हाला येत्या परीक्षेत तीस पैकी तीस तुम्हाला गुण मिळवायचे असतील तर मित्रांनो. तर पाहू आपण यामधला आपला प्रश्न क्रमांक एक जो की असा आहे. प्रश्न पहिला की प्रत्येक बालक हे वेगळे असून ते निसर्गाने एकमेव व अद्वितीय निर्मिती असते. त्यानुसार बालकामध्ये सामाजिक, मानसिक, भावनिक व शारीरिक भेद खालीलपैकी अनुवंशाच्या कोणत्या नियमानुसार दिसून येतात? तर कोणत्या नियमानुसार जे थोडक्यात दिसून येतात, तर असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर होतं जे की ऑप्शन नंबर दोन, जे की विविधतेचा नियम. तर विविधतेचा जो नियम आहे यानुसार जे थोडक्यामध्ये दिसून येतात, तर भावनिक व शारीरिक भेद हे जे आहे थोडक्यात आहे. तर ऑप्शन नंबर दोन या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार होतं. तर हे सर्व काही P Y Q based questions आहेत, त्यामुळे तुम्हाला पी वाय क्यू प्रश्नांची माहिती असणं अतिशय इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. त्यानंतर प्रश्न दोन असा आहे, मानवी प्राण्याची प्रवर्त, अनुवंश व परिस्थिती यांच्या संयुक्त कार्यामुळेच होत असते. खाली दिलेल्या घटकामध्ये कोणत्या घटकावर फक्त परिस्थितीचा प्रभाव दिसून येतो? तर परिस्थितीचा प्रभाव दिसून येतो असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की स्वभाव व वृत्ती. तर स्वभाव व वृत्ती यावर जे थोडक्यामध्ये फक्त परिस्थितीचाच प्रभाव दिसून येतो. मानवाची मानवी प्राण्यांची प्रवर्त, अनुवंश व परिस्थिती यांच्या संयुक्त कार्यामुळेच होत असतं. तर थोडक्यामध्ये आपण ज्या प्रकारचा स्वभाव पाहत असतो, ज्या प्रकारची वृत्ती पाहत असतो, त्या प्रकारची वृत्ती जी आहे त्यावर इम्पॅक्ट करत असते थोडक्यामध्ये. त्यामुळे याचं उत्तर ऑप्शन नंबर अ हे उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला प्रश्न क्रमांक तीन, जो की प्रश्न आपला तीन असा आहे पुढचा, केवळ ज्ञानेंद्रिय उद्दीपित होऊन जी प्राथमिक स्वरूपाची मानसिक प्रक्रिया होते ती संवेदना होय. तर खाली दिलेल्या विधानांमध्ये संवेदनेविषयी कोणते विधान योग्य आहे? तर यापैकी कोणतं विधान योग्य आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की संवेदन प्रक्रिया मनाचा एक अकरण व्यापार आहे. तर जे संवेदन जी प्रक्रिया आहे ती मनाचा एक अकरण व्यापार आहे. ऑप्शन नंबर ड या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो तुम्ही अजूनही आपली maha tet दोन हजार पंचवीससाठी असलेली स्पेशली टेस्ट सिरीज जी बॅच मित्रांनो जॉईन केला नसाल तर वेळ न वाया घालवता लगेच लगेच मित्रांनो सध्याला डिस्काउंट प्राइस ऑफरमध्ये जी आपली फोर नाईन नाईनमध्ये आपण टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला मित्रांनो परिपूर्ण दीडशे प्रश्न, दीडशे मिनिट मित्रांनो दीडशे गुणांची आपण फुल लेंथ टेस्ट सिरीज आपण त्यामध्ये ॲड करून दिलेली आहे, ज्यामध्ये परिपूर्ण त्याचे तुम्हाला मित्रांनो आठ टेस्ट व त्यासोबतच दहा प्रत्येकी सब्जेक्ट सब्जेक्ट वाईजनुसार मित्रांनो टेस्ट त्या ठिकाणी मिळणारे आहेत, ज्यामध्ये तुम्हाला गणित, मराठी, त्यानंतर जे काही इंग्रजी, त्यानंतर बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र व त्यासोबत परिसर अभ्यास अशा पाचही विषयाचे त्या ठिकाणी मित्रांनो फुल लेंथ टेस्ट आपण उपलब्ध करून दिलेले आहेत ॲज पर तुमच्या पेपर फॉर्मॅटनुसार, ज्यामुळे तुम्हाला दीडशेपैकी किती गुण मिळू शकतात याचा मित्रांनो तुम्हाला अभ्यास देखील त्या ठिकाणी करता येणार आहे. त्यासोबतच तुम्हाला सब्जेक्टिव्ह टेस्ट देखील आपण त्या ठिकाणी उपलब्ध आपण उपलब्ध करून दिलेले आहेत, ज्यात तुम्हाला संपूर्ण काही सब्जेक्टिव्ह टेस्ट तुम्ही मराठी व्याकरणामध्ये तुम्हाला कमी गुण येत असतील तीसपैकी तुम्हाला कमी गुण येत त्या ठिकाणी आपण तीसपैकी तीसची तुमची परिपूर्ण तयारी करून घेतलेली आहे. सर्व टेस्ट संपूर्ण प-, परीक्षा पेपर पॅटर्ननुसार आहेत, पी वाय क्यू क्वेश्चन त्यामध्ये ॲड केलेले आहेत. तर मित्रांनो ते टेस्ट सिरीज तुम्हाला एकमेव पद्धतीने स्वतःचा अभ्यास तपासण्यासाठी व परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी शंभर टक्के महत्त्वपूर्ण आहेत. त्यामुळे आपली ॲप लगेचच्या लगेच डाउनलोड, डाउनलोड करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची लिंक दिलेली आहे, ज्यामुळे तुम्हाला संपूर्ण काही टेस्ट सिरीज सोडवण्यासाठी मिळणारे असतील. त्यामुळे लगेचच्या लगेच आपली टेस्ट सिरीज जॉईन करून घ्या. चांगल्या आणि उत्तम तयारीला लागावं. रेग्युलरली तुमचा अभ्यास किती होत आहे, तुम्ही किती प्रोग्रेस करतात हे देखील तुम्ही त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता. तर लगेच आपले ॲप डाउनलोड करून टेस्ट जॉईन करून घ्या, कारण का अभ्यासासोबत तुमचा सराव हा टेस्ट सिरीज खूप महत्त्वपूर्ण असतो मित्रांनो. त्यानंतर आपला प्रश्न चौथा असा आहे पुढचा की हवेलतेने नाणे शोधताना कागदाचा पांढरा वर्तुळाकार तुकडा ते नाणे असल्याचा भास होतो. चांदण्या रात्री दूर एखादे झुडूप पाहून मनुष्य वा एखादा प्राणी असल्याचा भास होतो. हे खालीलपैकी अवबोधाच्या कोणत्या इंद्रियावर भ्रम दोषामुळे होते? तर कोणत्या? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की विशिष्ट मनस्थिती यावर ज्या थोडक्यामध्ये यामुळे जे आहे ते होत असतं. ऑप्शन नंबर तीन या ठिकाणी याचं उत्तर होणार होतं. त्यानंतरचा प्रश्न पाच असा विचारण्यात आला होता, ज्ञानेंद्रिय उद्दीपित न होता एखाद्या पूर्व अनुभवामुळे पुनराजीवन होणे म्हणजेच प्रतिमा होय. तर खाली दिलेल्या विधानामध्ये कोणते विधान प्रतिमेचे वैशिष्ट्य आहे? तर यापैकी तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की तीन, पूर्वानुभवाशिवाय प्रतिमा तयार होत नाही. हे जे आहे ऑप्शन नंबर तीन याचं उत्तर होणार असेल. तर हे एक याचं वैशिष्ट्य आहे. त्यानंतरचा आपला प्रश्न आपला सहावा असा आहे पुढे, जो की सहा क्रमांकाचा, अध्ययन करणाऱ्यांना कल्पशक्ती, अ, कल्पनाशक्तीची संधी उपलब्ध करून देण्यासाठी शिक्षकाने खालीलपैकी कोणते उपक्रम राबवावे? तर कोणते उपक्रम राबवायचे आहेत? तर उपक्रम विधाने या प्रकारे आहेत. अ आहे दिवाळखोळ्या एवी किल्ले तयार करून घ्यावे. त्यानंतर कथेच्या माध्यमातून कल्पना विकसित करण्याचा प्रयत्न करावा, वादविवाद करून घ्यावे, प्रदर्शन मांडणी करून घ्यावी. तर यापैकी कोणते उपक्रम जे की शिक्षकाने राबवायचे आहेत कल्पनाशक्तीची संधी उपलब्ध करून देण्यासाठी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की चार, अ ब क ड वरील सर्व जे काही सर्व विधाने आपण पाहिले आहेत ते सर्व विधाने शिक्षकाने करून घेणं अतिशय इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे अध्ययन करणाऱ्या विद्यार्थ्यांना कल्पनाशक्तीची संधी प्राप्त होते आणि त्यांच्या कल्पनेतून एक नवीन जे काही त्यांच्या बुद्धीला विकास मिळतो, त्यामुळे जे आहे एक नवीन पद्धत ज्यांना शिकण्यासाठी प्राप्त होते. तर हे संपूर्ण विधाने या ठिकाणी बरोबर आहेत, म्हणून ऑप्शन नंबर चार हे याचं उत्तर होणार असेल मित्रांनो. त्यानंतर आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न सातवा असा आहे, मन याच्यामध्ये पूर्वानुभवाचा विविध अंगाची मनात जुळवाजुळव करून ठेवणे म्हणजे डॅश होय. तर काय होय? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की विचार होणारा असेल. त्यानंतर प्रश्न आठवा आपला, दोन घटना एकामागोमाग घडल्या या त्याच्या कार्यकरण संबंध जोडण्याचा प्रयत्न केला जातो. उदाहरणार्थ परीक्षेला जाताना मांजर आडवे जाणे हे परीक्षेत नापास होण्याचे कारण ठरले जाते. हे खालीलपैकी विचार प्रक्रियेतील कोणत्या अडचणीमुळे होते? तर कोणत्या अडचणीमुळे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, म्हणजेच काय ब, जे की काकातियाल न्याय या अडचणीमुळे थोडक्यामध्ये होतं. ऑप्शन नंबर या ठिकाणी दोन ह्याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला प्रश्न नववा, धारणेबाबत खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य योग्य आहे? तर धारणेबाबत, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की दोन, धारणा बोधावस्थेत असेल तर आपल्याला चटकन आठवते, हे जे आहे याचं वैशिष्ट्य एक आहे आणि ऑप्शन नंबर दोन यामुळे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न दहावा असा विचारण्यात आला होता, विस्मरणाबद्दल खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य अयोग्य आहे? तर विस्मरणाबद्दलचे, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की तीन, जे की धारणा जितकी कमी तितके विस्मरण कमी, हे जे आहे थोडक्यामध्ये अयोग्य विधान आहे, म्हणून ऑप्शन नंबर तीन याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न अकरावा आपला, जी काही आंतरिक प्रेरणेबाबत खालीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की प्रोत्साहन आंतरिक प्रेरणा आहेत, हे जे आहे थोडक्यामध्ये हे विधान चुकीचे आहे, म्हणजेच की अयोग्य आहे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न बारावा, जे की स्पियरमन यांच्या बुद्धिमत्तेच्या दृष्टिकोन उपआपत्तीमध्ये सामान्य व विशिष्ट घटक आहेत, त्यासंबंधी खाली दिलेल्या विधानापैकी कोणते विधान योग्य आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की एक, जे की प्रत्येक व्यक्तीमध्ये सामान्य घटक हा मोठा असतो, हे जे आहे थोडक्यामध्ये स्पियरमन यांच्या बुद्धिमत्तेचा दृष्टिकोन उप-, उपउत्पत्तीमध्ये सामान्य विशिष्ट घटक आहेत. ऑप्शन एक या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो असे हे आजच्या व्हिडिओमधले आपण काही टॉप आपण twelve questions P Y Q base आपण सोडवलेले आहेत, जे की मान बाल बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्रावर आधारित आहे. तर मित्रांनो तुम्ही आपली टेस्ट सिरीज जॉईन करून त्या ठिकाणी तुम्ही दररोज जर आपले टेस्ट त्या ठिकाणी तुम्ही सोडवलात तर शंभर टक्के मित्रांनो येणाऱ्या परीक्षेत तुम्हाला प्रत्येकी तीस पैकी तीस मिळवण्यास देखील चान्स मिळू शकतात, कारण का त्यात आपण संपूर्ण अभ्यासक्रम आधारित व त्यासोबतच पी वाय क्यू बेस आपण प्रश्न समाविष्ट जे आहे ते केलेले आहेत. तर सर्वात उत्तम आहे आपले ॲप डाउनलोड करा, त्या ठिकाणचा आपला टेस्ट सिरीजचा कोर्स जॉईन करून घ्या आणि रेग्युलरली जे आहे मित्रांनो त्या ठिकाणी सर्व परीक्षेचे अपडेट व त्यासोबत टी ई टी दोन हजार पंचवीसचे अपडेट तुम्ही मिळवत चला मित्रांनो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन माहिती व नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा मात्र विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.